श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची मापे कशा प्रकारे घ्यायची हे पाहिलं होतं. तर त्याच मापाचं जी मापे आपण काल घेतली होती त्याच मापाचं ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर माझी पद्धत थोडी वेगळी आहे कटिंग करण्याची. तर माझ्या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कट केला तर खूप तुम्हाला सोपं पडणार आहे आणि अगदी फास्ट म्हणजे दोन मिनिटात तुमचं ब्लाऊज कट करून होणार आहे. तर हे ब्लाऊज पीस आहे, तर हे पूर्ण उघडून घ्यायचं आहे. याला आपण अशी मधोमध डब्बल घडी वगैरे काही घालणार नाही. तर ब्लाऊज पीस असं उघडून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पहिला लागणार आहे ब्लाऊजची छाती. तर ब्लाऊजची छाती आपल्या किती होती, तर ब्लाऊजची छाती आपल्या पस्तीस इंच होती. तर पस्तीसचा चौथा भाग हा पावणे नऊ इंच आहे. तर पावणे नऊ इंचमध्ये आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजेच पावणे नऊ ते पावणे दहा, पावणे दहा ते पावणे अकरा, म्हणजे एकूण अकरा इंचाची आपण अशी घडी टाकणार आहे. पावणे अकरा किंवा अकरा इंचाची आपण घडी टाकायची आहे. तर इथे आपण असे अकरा इंचाचे माप घेऊया. तर हे पहा, हे आलेलं आहे आपलं अकरा इंच. हे आता आपण अकरा इंचावर लाईन आखलेली आहे. तर ही अशी घडी टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे ब्लाऊज आपण उचलून घ्यायचं आहे. तर ही लाईन दिसते का पहा तुम्हाला. तर ही अकरा इंचाची आपण घडी टाकलेली आहे. तर आता आपण हे अकरा इंच आहे का ते पाहून घेऊया. हे पहा, तर हे आपलं अकरा इंच आहे. तर आता आपण इथून कट करून घेऊया. तर ह्या भागामध्ये आपण बाही कट करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण पूर्ण ब्लाऊज आपला कट करायचा आहे. तर इथे तुम्ही असं नख मारून घ्या. तर ब्लाऊजची उंची किती आहे, तर आपल्या ब्लाऊजची उंची ही साडे तेरा इंच आहे. तर आपल्याला ह्या साईडून खालून ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. साडे तेरा अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा इंचावर आपण असा पॉईंट देऊया. तर ही आहे आपली साडे चौदा इंच. तर इथून आपल्याला हे काप ब्लाऊज पीस असं फोल्ड करायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही पट्टीचा सुद्धा उपयोग करू शकता किंवा अशी कात्री ठेवू शकता. हे पहा, अगदी बरोबर. तुम्ही जर तुम्हाला कमी जास्त होत आहे असं वाटत असेल तर तुम्ही असे खालच्या साईडहून टेप ठेवून ते खालच्या साईडचे माप हे बरोबर साडे चौदा इंच आहे का, घडी बर आपली योग्य पडलेली आहे का ते पाहू शकता. हे पहा, तर ही साडे इंच चौदा इंच आपलं हे जे आहे ते आपलं साडे चौदा इंच आहे आणि हे वरच्या साईडला आहे ते एक्स्ट्रा आहे आपलं. तर ह्यामध्ये किती घ्यायचं हे पहा. तर हे आता आपली चोबल घडी पडलेली आहे, पाहू शकता. हे आहे आपलं डब्बल आणि ही आहे आपली चोबल आणि खालची जी बाजू आहे ती आपली आहे साडे चौदा आणि जी फोल्डिंगची बाजू आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे. हे पहा, ही डब्बल फोल्डिंग आहे घेतलेला आहे. तर पुढच्या साईडमध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजेच आपण साडे पंधरा इंच घेणार आहोत. तर इथे साडे पंधरा इंचावर एक आपण लाईन आखून घेऊया.
अशी लाईन आखून घेतली. आता इथे आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर शोल्डर आपलं पावणे सहा इंच आहे, तर पावणे सहा इंचावर एक पॉईंट देऊया. मुंडा देखील आपल्याला पावणे सहा इंचच घ्यायचा आहे. नंतर आपण पाहणार आहोत की आपलं मुंड्याचं जे आपण मेजरमेंट केलेलं होतं ते बरोबर येतं की चूक येतं किंवा काय वाढवायला लागतं की कमी होतं ते. तर छाती आपण पावणे नऊ इंच घेणार आहोत, तर पावणे नऊ इंचावर एक असा पॉईंट देऊया आणि दोन इंच आपण मार्जिन घेणार आहोत. तर दीड इंच आपण मार्जिन घेतो, पण इथे डाचासाठी म्हणून अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणून आपण पावणे दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर गळा रुंदी आपण इथे अडीच इंच घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा खूप छोटा आहे आणि पुढील गळा आपला पावणे सहा इंच आहे, तर आपण पावणे सहा इंचच घेणार आहोत. यामध्ये काही मार्जिन वगैरे वाढवायचं नाही, कारण आपण हे माप तिरकं घेतलेलं आहे. तर इथे एक इंचावर पॉईंट देऊन गळ्याचा आकार असा काढून घ्यायचा आहे. तर मुंड्यामध्ये पहा, इथे आपल्याला पहिला आपण दीड इंचावर पॉईंट देऊया आणि आपलं मुंड्याचं माप जे सव्वा आठ इंच आलेलं होतं ते बरोबर आहे का ते पाहून घेऊया. पावणे आठ आपलं लिहिलेलं होतं, तर इथे मार्जिन सो इथं मार्जिन सोडून घेऊया आपण थोडंफार. हे पहा, एक पाव इंच मार्जिन इथं सोडलेलं आहे. इथून आपल्याला गोलसर माप घेऊन पावणे आठ इंच इथंपर्यंत येतं का ते पाहायचं आहे. तर आपण पहिला दीड इंचावर पॉईंट देऊन पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की मुंड्याचे माप हे आपण योग्य आहे का नाही ते कसं ठरवायचं. तर हे पहा, हे आपण मुंड्याचं माप काढले. तर इथून आपण माप घेऊया, तर पावणे आठ इंच येतं का ते आपण पाहूया. तर हे आपलं खूपच कमी आलेलं आहे. तर आपण आता सव्वा एक इंचावर पॉईंट देऊया. हे मी तुमच्या लक्षात येण्यासाठी तुम्हाला दाखवत आहे. तर सव्वा एक इंचावर पॉईंट देऊया आणि अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार घेऊया. आणि इथून आपण पाहूया आता मुंड्याचं आपलं माप किती येते हे पहा. पाहू शकता तुम्ही, बरोबर म्हणजे बरोबर पावणे आठ इंच आलेलं आहे. मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवते. अगदी पावणे आठ आलेलं आहे इथे, बरोबर पावणे आठ इंच आपलं मुंड्याचं माप आलेलं आहे. म्हणजेच काय, आपल्याला दीड इंच कधी घ्यावं लागतं किंवा सव्वा एक इंच कधी घ्यावं लागतं हे तुम्ही तुमचं तुम्ही शिकू शकता. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजवरून माप घेऊन इथे दीड इंच टाकून पाहिलात आणि तुमचं बरोबर येते का माप ते जर चेक केला तर तुम्ही सव्वा एक इंच घेऊ शकता किंवा एक इंच घेऊ, किंवा तुम्हाला काही वेळा इथं मुंडा देखील वाढवावा लागू शकतो. तर अशा प्रकारे आपण माप काढत असतो. तर तर इथे आपल्याला सव्वा एक इंच हे पाठीमागील मुंड्यासाठी माप योग्य आहे. तर हे आपलं आता हे जे वरचं माप आहे ते आपलं आहे चुकीचं. तर आता इथून आपल्याला आपल्याला आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे पुढच्या मुंड्यासाठी, तो द्यायचा आहे आपल्याला पावणा एक इंचावर. तर हे पहा, पावणा एक इंचावर पॉईंट दिला. आता आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे, तर क्रॉसपट्टी मी तीन इंच घेणार आहे आणि ह्या साईडला अडीच इंच आणि अशी तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे. आता आपल्याला हे जो गळा आहे तो आणि जी क्रॉसपट्टी आहे ह्या दोन्हींचा सेंटर काढायचा आहे, म्हणजे मध्य काढायचा आहे. तर किती आहे पहा, तर हे आहे साडेसहा इंच, तर ह्याचा सेंटर आपला आहे सव्वा तीन इंच. तर इथे एक असा पॉईंट देऊया. तसेच इथून इथंपर्यंत आपल्याला जे डाचासाठी माप घ्यायचं असतं, आपण इथे जो डाच देणार आहे तर तो छातीचा सहावा भाग, दहावा भाग घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे छातीचा दहावा भाग कसा काढायचा. जर पस्तीस छाती असेल तर तीन पॉईंट पाच इंच हा छातीचा दहावा भाग येणार आहे. तर मी ते साडेतीन इंचावर असा पॉईंट देते आणि इथून वरच्या साईडला अडीच इंचावर मी डाच देणार आहे. हा अडीच इंच आणि इथून इकडं आपल्याला तिरकं दीड इंच घ्यायचं आहे. हे दीड इंचाचा पॉईंट इथं आलेला आहे, तर ही लाईन इथपर्यंत घ्यायची आणि इथून देखील इकडं आपल्याला असा दीड इंचावर एक पॉईंट घ्यायचा आणि ह्या दी ह्या पॉईंटपासून इकडं आणखीन एक दीड इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आणि हा पॉईंट आहे तो असा खालच्या साईडला आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायचा आहे. इथून क्रॉसपट्टीपासून तुम्हाला दोन इंच किंवा दीड इंच अंतरावरती हा डाच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला असा मुंड्यामध्ये डाच घ्यायचा. तर हे तुमच्या लक्षात आलं का पहा. हे अशा प्रकारे आपल्याला डाच घ्यायचा असतं. तर इथून आपल्याला दीड ते दोन इंचावर घ्यायचा आहे. तर हा आपला डाच दोन इंचावर आहे आणि हा डाच आपल्याला अगदी इतका छोटासाच घ्यायचा आहे आणि हा डाच ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच अशा प्रकारे घ्यायचा आहे आणि हा डाच आपला हा असा येणार आहे. हे पहा, दोन्हीकडे असा पकडून आपल्याला हा डाच घ्यायचा आहे आणि हा जो डाच आहे तो आपला असा फुगीर येणार आहे. तर आता आपल्याला कटिंग कसं करायचं आहे पहा. तर इथून पहिला आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. खालचा भाग आहे पाठीचा तो कट करायचा नाही, फक्त हा वरचा भाग ची क्रॉसपट्टी कट करायची आहे. तर ही क्रॉसपट्टी आपण बाजूला ठेवू आणि इकडं पहा, इथून आपल्याला हे चारही पद्धत खालचा भाग आणि वरचा दोन्ही भाग पकडून अशा प्रकारे हा वरच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. आणि आपला पाठीमागील आणि पुढील गळा सेमच आहे, त्यामुळे मी इथे सेमच कट करून घेणार आहे.
तर ह्या साईडला आपल्याला कात्रीने कट मारायचा आहे आणि शोल्डरच्या ह्या साईडला देखील कात्रीने कट मारायचा आहे. तर ह्या ब्लाऊजमध्ये काय होतं, शिवताना आपण जे अर्धा इंच मार्जिन धरतो तिरकं वगैरे, तर ह्यामध्ये तिरकं वगैरे काही पकडायचं नाही, फक्त हे इथून अशा प्रकारे हे आहे असंच, हे कट करायचं नाही, हे जॉईन आहे तसं जॉईनमध्येच आपल्याला अशी फक्त टिप मारायची आहे आणि हे असं उलटं केलं ना तर हे आपलं सरळ बाजू होऊन जाते, हे अशा प्रकारे. तर हे आता आपले डास देऊन झालेले आहेत, तर तुम्हाला मी क्रॉसपट्टी दाखवते. तर ही क्रॉसपट्टी आपली तीन इंचाची आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, म्हणजे साडेतीन इंच. तर ही अर्धा इंचाची लाईन आपण आखून घेऊया. तर ह्यामध्ये किती एक्स्ट्रा आहे पाहूया आपण. ह्यामध्ये आणखीन अर्धा इंच आपली क्रॉसपट्टी एक्स्ट्रा आहे, म्हणजे आपल्याला जर आपण ही साडेतीन इंचाची क्रॉसपट्टी घेतली तर आणखीन एक आपल्याला साडेतीन इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. पण इथे ही चार इंचाची आहे, साडेतीन इंचापेक्षा जास्त आहे, हे पहा चार इंचाची आहे, त्यामुळे आपण त्या साडेतीनमधलं अर्धा कमी करणार आहोत, कारण ह्या क्रॉसपट्टीमध्ये अर्धा जास्त आहे. साडेतीन साडेतीनच्या दोन क्रॉसपट्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आता आपण इथे तीन इंचाची क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर हे पहा, तर इथे तीन इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची आहे आणि खालच्या साईडला आपण अडीच इंच घेणार आहोत. तर ही झाली आपल्या क्रॉसपट्ट्या. तर ह्या चार क्रॉसपट्ट्या आहेत, दोन ह्या साईडला आणि दोन त्या साईडला, अशा प्रकारे आपण लावतो. तर आता आपण बाही कट करूया. तर बाहीसाठी हे पहा, इतका आपला ब्लाऊज पीस शिल्लक आहे, तर त्याची अशी मधोमध घडी टाकून घ्यायची आहे. ही आपली डब्बल घडी आहे, तर ह्यामध्ये आणखीन एक घडी टाकायची आहे, म्हणजे एकूण आपली म्हणजे एकूण आपण चोबल घडी टाकणार आहोत. तर ही चोबल घडी टाकली आणि ते खालच्या साईडला आपण दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे जी आपली हात शिलाईची पट्टी असणार आहे त्याच्यासाठी हे दीड इंच घेतलं. आणि बाही आपली एकूण सव्वा सात इंच आहे, त्यामध्ये मार्जिनचा अर्धा इंच मिसळल्यानंतर पावणे आठ इंच होते, त्यामध्ये मार्जिनचा अर्धा इंच मिसळल्यानंतर पावणे आठ इंच होते, मग आपण पावणे आठ इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे. आठ इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन आपण कंटिन्यू करायची आहे आणि इथून खाली आपल्याला साडेतीन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर गळा रुंदी आपण आठ इंच घेणार आहोत. तर रुंदी घेतल्यानंतर जे मार्जिनसाठी आपण दीड इंच घेतो ते आपल्याला इथं कापड कमी पडत आहे, त्यामुळे आपण ते जोड देणार आहोत. आणि इथून असा आपल्याला तिरका तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर दंडघेर आपला साडेपाच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे. साडेपाच ते साडेसहा ते सात इंच अशा प्रकारे आपण मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊज कट करणार आहोत. ते सेंटरला आपल्याला एक कट मारून घ्यायचं आहे कात्रीने आणि इथे देखील तिथे आपण हातशिलाईची लाईन आखलेली आहे तिथे तिथे देखील कात्रीने असा कट मारून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण बाहीचा पुढचा आकार काढणार आहोत. त्यासाठी ही जी दोन इंचाचा पॉईंट दिला आहे तो आणि ही हा पॉईंट इथून आपल्याला किती अंतर आहे ते पाहायचं आहे आणि त्याचा सेंटर काढायचा आहे. तर सात इंच आहे, त्याचा सेंटर साडेतीन इंच होतो. तर इथून आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे आपण पुढच्या बाहीच्या पुढच्या भागाचा आकार घेणार आहोत. तर आता आपण बाही उघडून घ्यायची आहे आणि हा आकार कट करून घ्यायचा आहे. तर किती सोपी पद्धत आहे पहा कट. हे आपलं इथं जॉईंट असल्यामुळे शिवताना देखील खूप वेळ लागत नाही, कारण गोट लावताना देखील आपण पूर्ण असा गोल गळ्याला गोट लावून घेणार आहोत. पूर्ण खूपच कमी वेळामध्ये हे ब्लाऊज कट करून देखील होते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.